एकमेकांवर टीका करणारे तेच नेते जेव्हा गळाभेट घेतात तेव्हा त्याची राजकीय वर्तुळात एक वेगळी चर्चा रंगते आणि अशीच चर्चा Raosaheb Danve आणि Abdul Sattar यांच्या भेटीमुळे रंगू लागलेली आहे. Raosaheb Danve आणि अब्दुल सत्तारांची विमानतळावर भेट झाली आणि अनेक दिवसांपासून दोन्ही नेत्यांमध्ये हे वाद झाले होते. मात्र दोन्ही नेत्यांच्या भेटीनंतर राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. दरम्यान आरोप प्रत्यारोपाचं राजकारण सुरू असतानाच Raosaheb Danve आणि Abdul Sattar यांची विमानतळावर भेट झाली. दोघांनीही एकमेकांच्या जवळ जाऊन चौकशी केली, भेट घेत फोटो देखील काढले. Raosaheb Danve यांना आपण लोकसभेत पाडल्याचं Abdul Sattar यांनी म्हटलं होतं, तर अब्दुल सत्तारांनाही पाडणार असल्याचं दानवे यांनी म्हटलं होतं. मात्र याच दरम्यान Abdul Sattar आणि Raosaheb Danve यांची भेट झाली आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, Abdul Sattar आणि Raosaheb Danve यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोपाच्या फेऱ्या चालू होत्या आणि त्यानंतर ही त्यांची भेट राजकीय वर्तुळात याच भेटीचं आता चर्चा कशा प्रकारे रंगू लागतायत?
नक्कीच प्रज्ञा, जर पाहिलं गेलं छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल किंवा Abdul Sattar आणि Raosaheb Danve असेल यांच्यामधील वाद जो आहे तो सातत्याने होताना आपल्याला पाहायला मिळत होता. Abdul Sattar यांनी जे आहे ते Raosaheb Danve यांना पाडल्याचं देखील त्यांनी म्हणलं होतं आणि त्यानंतर मी टोपी उतरल असं देखील त्यांनी म्हणले होते आणि त्यामुळे कुठेतरी Abdul Sattar आणि Raosaheb Danve यांच्या दोघांमध्ये जो आहे तो वाद झाल्याचा म्हणजे सतत शाब्दिक वाद जो आहे तो हाताने पाहायला मिळत आहे. मात्र यावेळी जर पाहायला गेलं तर आज छत्रपती संभाजीनगरच्या विमानतळावरती जे आहेत Raosaheb Danve आणि Abdul Sattar दोघेही जण जे आहे एकमेकांची गळाभेट त्यांनी घेतलेली आहे.
ठीक
त्यामुळे आता राजकारणामध्ये जर पाहायला गेलं तर अनेकांच्या भोवळ्या ज्या आहेत त्या आता उंचावल्या आहेत.
जी ठीक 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 धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.